आज काहीतरी बोला तरी.
काय बोलू काय?
ह्या आमच्या पोरीचा लग्न ठरलाय.
हा.
जरा बोला काय ते हिच्यावर.
तुझं आता लग्न आहे की नाही? मग लग्न झाल्यावर सुखी संसार करायचा असत ना, तर कोणाक ही माहिती नाही गोष्ट ती मी तुका सांगते गुपित, समजला ना? कारण लग्नाक जे आलेले असतात लोक, ते काय जेवूक आलेले नसतात, ते आशीर्वाद देऊक आलेले असतात. आणि तुमच्या दोघांचे जेव्हा लग्न होत तेव्हा दोघांनी काय करायचं सांगून ठेवतंय. म्हणजे सुखी संसार करायचो असात तर सुसंवाद साधायचो आहे. कारण हल्ली सुसंवादच संपलोय सगळ्यांचं, माहिती आहे ना? म्हातारपण आलं ना की नवरा आणि बायको एकामेकावर प्रेम करतात, पण अगोदर नाही करत, अगोदर शिव्या बिव्या घालतात.
नाही, खरी गोष्ट.
आणि म्हणूनच अगोदरपासून प्रेम करूक हवा. तर तुम्हाला जीवनात सुखी व्हायचं असा तर सुसंवाद साधा, आनंद घ्या. आणि सगळ्यात जर सुखी व्हायचा असात, आनंद हवा असात, आपल्याक जर मान सन्मान हवा असात, तर सांगून ठेवतोय, आपल्या ज्या घरात जातो त्या घरात गेल्यानंतर आणि आपल्या घरात आपण सगळ्यांचो थोरा मोठ्यांचो आदर करायचो, सन्मान करायचो, 100% ते आशीर्वाद देतात आणि संसार सुखाचो होता. आणि म्हणून मी मंगेशला गेलेली आहे, ती कशी आहे बघ. आले आप्त सगळे सोयरे मित्र मंडळी, आशीर्वाद द्यावया दोघांनी, सुसंवाद करुनी आनंद भरा जीवनी. सर्वांचा ज्येष्ठ वरिष्ठ मंडळींचा आदर तुम्ही हो करा, हाच आशीर्वाद मिळे तुम्हा वधूवरा, सुखी होईल संसार. शुभमंगल.
सावधान.
लक्षात आला? ह्या मंगेशाप्रमाणे वागल्यावर ना 100% संसार सुखाचा होणार. पण हल्ली काय झाला, आम्ही एकामेकाक आदरच नाही करत, मान सन्मान देत नाही थोरा मोठ्यासनी. त्याच्यामुळे थोरा मोठा आपलं नाराज होतात आणि आपलं नाव पण जगाकडे सांगतात. मग सासू सांगता, सून माझी लय बेकार, असा विषय. म्हणून जर चांगला बघायचा असत ना तर ह्यो आनंद घ्यायचोय, 100% मंगेशाप्रमाणे वागा, 100% संसार सुखाचा होणार.
बघ, त्याने तुझ्यासाठी मंगळसूत्र.